मंडळी, लवकरच आता यात्रा जत्रांचा माहोल सुरू होऊन गावागावात येळकोट येळकोट जय मल्हार, ज्योतिबाच्या नावानं चांग भलचे गजर लोकांच्या कानी पडतील. गावाच्या गावं लहान थोरांच्या आवाजानं दुमदुमून निघतील. यात्रा जत्रा म्हणजे महाराष्ट्राची सर्वात सुंदर लोकसंस्कृती. गावाकडं कुठल्याच उत्सवाचा आनंद यात्रेपेक्षा मोठा नसतोय. हजारो गावं आणि त्यांची शेकडो ग्रामदैवत. पण ग्रामीण भागात एका देवाची यात्रा लय फेमस आहे आणि तो देव म्हणजे सबंध महाराष्ट्राचं ग्रामदैवत bhairoba. भैरोबाच्या नावानं चांगभलं म्हणत लोक देवाच्या पालखीची मिरवणूक काढतात, गुलाल उधळतात आणि थाटामाटात देवाचा उत्सव साजरा करतात. शंकर भगवानाचा अवतार, एका हातात कवटी, दुसऱ्या हातात तलवार, तिसऱ्या हातात त्रिशूल आणि चौथ्या हातात डमरू, सुळ्यासारखे बाहेर आलेले दात आणि अख्ख्या ब्रह्मांडाचा राग चेहऱ्यावर, असं खरं तर भैरोबाचं उग्र रूपाचं वर्णन केलं जातं. पण याहून अगदी उलट आपल्या ग्रामीण भागातला bhairoba असतोय. म्हणजे डोक्यावर राजेशाही पगडी, एका हातात भाला, भल्या थोराड्या मिशा, चेहऱ्यावर मायेचं हसू आणि सोबतीला आई जोगेश्वरी. हा गावाकडचा bhairoba लोकांना देव कमी आणि आपल्या घरातला म्होरक्या जास्त वाटतो. ज्या गावात तो जोगेश्वरी आईसोबत देवळात विराजमान असतो त्या गावात त्याचं आणि जोगेश्वरी आईचं लग्न लावलं जातं. पण मंडळी, ह्यो bhairoba महाराष्ट्रातल्या निम्म्यापेक्षा जास्त गावांचा देव कसा झाला? काय आहे भैरोबाच्या जन्माची कथा? काशीचा काळभैरव पुढे जाऊन गावकऱ्यांचा bhairoba कसा झाला, हेच आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, भैरोबाच्या जन्माच्या तशा अनेक आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळतात. पण काशीखंड ह्या पौराणिक ग्रंथानुसार एकदा विष्णू आणि ब्रह्मा यांच्यात वाद सुरू झाला. सगळ्यात श्रेष्ठ कोण? दोघेही हार मानायला तयार नाहीत. मग शेवटी नारद मुनींनी त्यांचा हा वाद ऐकून त्यांना महादेवांकडे जाण्यास सांगितलं. मग दोघेही महादेवांकडे गेले आणि दोघांमध्ये श्रेष्ठ कोण हे सांगण्याची विनंती केली. त्यावर महादेव त्यांना म्हणाले, मला असं ठरवता येणार नाही, त्यासाठी तुम्हा दोघांनाही परीक्षा द्यावी लागेल आणि जो कुणी त्यात वरचढ ठरेल तोच सर्वश्रेष्ठ असेल. दोघांनी ह्या गोष्टीला मंजुरी दिली आणि मग महादेवांनी दोघांनाही काय परीक्षा असेल ते सांगितलं. ब्रह्मदेवांना एकवीस स्वर्गात जाऊन महादेवाचा मुकुट बघून यायला लावला, तर विष्णूंना सप्त पाताळात जाऊन महादेवाच्या पादुका बघून यायला लावल्या. परीक्षा ऐकायला फार सोपी होती, पण पूर्ण करायला तितकीच कठीण. आणि हे भक्त महादेवांना ठाऊक होतं. इकडं ब्रह्मा आणि विष्णू दोघंही आपापली परीक्षा पूर्ण करायला निघून गेले. भगवान विष्णू सहस्त्रयोजनाच्या वेगानं पाताळात जात होते. आता हे सहस्त्रयोजन म्हणजे काय, तर पुराण काळात योजन नावाचं अंतर मोजण्याचं वैदिक एकक होतं. विद्वानांच्या मते एक योजन म्हणजे तेरा ते सोळा किलोमीटर.
मग अशा हजार योजनांच्या गतीनं श्री विष्णू पाताळात जात होते. पाताळ लोकात पोहोचल्यावर त्यांना पाताळकंद भेटले. त्यांनी विष्णूंना पाताळात का आलात म्हणून विचारलं. त्यावर भगवान विष्णूंनी घडलेली सगळी हकीकत पाताळकंदांना सांगितली. त्यावर पाताळकंद हसले आणि त्यांनी विष्णूंना एकच सल्ला दिला, आजपर्यंत लक्ष कोटी युगे झाली, तुमच्यासारखे हजारो विष्णू सप्तपाताळात महादेवाच्या पादुका पाहण्यासाठी गेलेत, पण आजपर्यंत ते काही परत आले नाहीत. आणि इथेच विष्णूंचा अहंकार संपला. महादेवांपेक्षा कुणी श्रेष्ठ असू शकत नाही हे विष्णूंना समजून चुकलं आणि ते परत महादेवांकडे आले. परंतु अजून ब्रह्मदेव काही परत आले नव्हते. ते पहिल्या स्वर्गात गेल्यावर तिथं त्यांना कामधेनू आणि केतकी भेटल्या. ब्रह्मदेवांनी त्यांच्याकडे मुकुट अजून किती दूर आहे याची विचारणा केली. त्यावर केतकी आणि कामधेनू यांनी ब्रह्मदेवांना उत्तर दिलं की आयुष्यभर जरी फिरलात तरी तुम्ही कधीही एकवीस स्वर्गात पोहोचू शकत नाही, कारण तुम्ही फक्त एक ब्रह्मांड पार करून पहिल्या स्वर्गात आलात. त्या उत्तरावर ब्रह्मदेव विचारात पडले होते. आता मात्र आपण हरणार आणि विष्णू श्रेष्ठ ठरणार आणि आपण अपमानित होणार म्हणून त्यांना चिंता वाटायला लागली. पण तेही परत महादेवांकडे आले. पण तिथे येताच विष्णूही निराशेत परतल्याचं त्यांना समजलं. मग ब्रह्मदेवांनी आपण मुकुट बघितल्याचं खोटंच सांगून टाकलं. भगवान विष्णू ब्रह्मदेवांना श्रेष्ठ समजून त्यांच्या समोर नतमस्तक झाले. पण खरी गोष्ट महादेवांना ठाऊक होती. त्यांच्या त्या उत्तरावर ते भयंकर चिडले होते. त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांच्या क्रोधाग्नीतून कालभैरवांचा जन्म झाला. कालभैरवानं मग ब्रह्मदेवाचं खोटं बोलणारं पाचवं शिर आपल्या नखांनी छाटून टाकलं आणि त्या घटनेपासून ब्रह्मदेवांना फक्त चारच डोके असल्याचं म्हटलं जातं. ब्रह्मदेव हे श्रेष्ठ देव जरी नसले तरी ते श्रेष्ठ ब्राह्मण होते आणि त्यांचं शिर छाटल्यामुळं ब्रह्महत्येचं पातक कालभैरवाला लागलं होतं. कालभैरवानं छाटलेलं ते शिर त्यांच्या हाताला तसंच चिटकलं होतं. दरम्यान ग्रंथात सांगितल्यानुसार पापमुक्त होण्यासाठी कालभैरव तिन्ही लोकी फिरले, अकरा ज्योतिर्लिंगही केली, पण ब्रह्महत्येचं पाप त्यांचा पिच्छा सोडत नव्हतं. शेवटी महादेवांनी कालभैरवांना काशीला जाण्यास सांगितलं आणि तिथेच ब्रह्मदेवांचं ते शिर कालभैरवाच्या हातातून गळून पडलं आणि ते पापमुक्त झाले. तेव्हापासून महादेवानं त्यांना काशीचा कोतवाल घोषित केलंय आणि त्या कोतवालामुळं यमालाही काशीत प्रवेश नाहीये, कारण तिथल्या पाप पुण्याचा हिशोब साक्षात कालभैरव करतो असं म्हटलं जातं. पण हा काशीचा कोतवाल म्हणून ओळख असलेले कालभैरव पुढे जाऊन गावकऱ्यांचा लाडका देव bhairoba कसा झाला तर ऐका. त्याबद्दलही पुराणात एक कथा सांगितली जाते. त्र्यंबकेश्वर पासून ते सुवर्णपूर म्हणजेच आताची सोनारी हा भाग दंडकारण्याने व्यापला होता आणि याच अरण्यात कनकासूर, सुवर्णासूर, भौमासूर आणि प्रचंडासूर हे चार असुरा उच्छाद मांडत होते. त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून अविवाहिताच्या हातून मृत्यू नसावा असा वर घेतला होता.
त्याच्या जोरावर ते कुठल्याही धार्मिक कार्यात बाधा आणत असायचे. शेवटी त्यांच्या त्रासाला कंटाळून ऋषीमुनींनी महादेवाला साकडं घातलं आणि त्या राक्षसांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. महादेवांनी त्यांना कालभैरवाची आराधना करण्यास सांगितली. ऋषी मग कालभैरवाची भक्ती करू लागले. त्यांची ही आराधना कालभैरवानं ऐकली आणि ते सुवर्णपुरीला येण्यास निघाले. पण कालभैरव अविवाहित होते. त्या चौघा असुरांना मारण्यासाठी त्यांना लग्न करणं आवश्यक होतं. कालभैरव सोनारीला आल्यावर सोनारीपासून तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मुख्य ग्राम शेषराजाची कन्या योगिनी म्हणजेच आई जोगेश्वरी सोबत त्यांचं लग्न झालं. पुढे मग कालभैरवानं त्या चार राक्षसांचा नाश केला आणि तेव्हापासून कालभैरव सोनारीचे सिद्धनाथ झाले. पुढे त्याच सोनारीचा सिद्धनाथ आपल्या भक्ताच्या प्रेमापोटी म्हसवडला आला. त्याचं झालं असं की माण तालुक्यामध्ये नेहमीच दुष्काळ असायचा. वैशाखाचं ऊन लागलं की गावोगावची धनगर मंडळी आपली मेंढरं घेऊन गावातून निघायची. पुढं ती दुष्काळ संपल्यावरच परतायची. त्यात गोजा धनगर नावाचा एक सिद्धनाथाचा भक्त होता. त्याची सिद्धनाथावर अपार श्रद्धा होती. आपलं भल्या पहाटे उठायचं, सिद्धनाथाला निवद दाखवून भाकर खायची आणि आपली मेंढरं घेऊन चरायला जायची, असा गोजा धनगराचा दिनक्रम. पुन्हा दुष्काळ संपला की आल्या वाटेनं परत निघून जायचं. अनेक वर्ष गोजा धनगरानं ती प्रथा पाळली. पण पुढं तो म्हातारा झाला आणि आपण आपल्या सिद्धनाथाला मुकतो की काय म्हणूनच त्याचा जीव त्याला खाऊ लागला. एक दिवस आपलं घोंगडं खांद्यावर टाकलं, मेंढरं घेतली आणि तो सोनारीला आला. आता ही माझी शेवटची वारी समज, या पुढं माझा नेम नाही म्हणून रडतच त्यानं सिद्धनाथाला हात जोडले आणि तो आल्या पावली परत निघाला. वाटेत एका झाडाखाली त्यानं मेंढरं विसाव्याला थांबवली आणि तोही निजला. सिद्धनाथाला आपल्या या लेकरांची दया आली आणि त्यानं गोजाच्या स्वप्नात येऊन सांगितलं, तू जर सोनालीला येऊ शकत नाही तर मी तुझ्यासाठी तुझ्याबरोबर म्हसवडला येईन. फक्त एकच अट, आता उठल्यावर तू सरळ चालायचं, मागं वळून बघायचं नाही. ज्यावेळी तू मागं वळून बघशील त्या क्षणी मी तिथंच लुप्त होऊन जाईन. स्वप्न तुटलं आणि गोजाला जाग आली. आता त्याला कधी एकदा गावी जातोय असं झालं आणि तो आपली मेंढरं घेऊन चालू लागला, अगदी सरळ. पण मानगंगेच्या तीरी आल्यावर मात्र गोजाला शंका आली, देव खरंच मागं येतोय की नाही म्हणून त्यानं मागं वळून बघितलं आणि अट मोडली आणि सिद्धनाथ आहे त्या जागेवर लुप्त होऊन गेला. गोजाला फार वाईट वाटलं. पुढे दुसऱ्या दिवशी म्हसू गवळी तिथं आपल्या गायींना पाणी पाजायला घेऊन आला होता. पण गायी पाणी प्यायचं सोडून मागे वळू लागल्या. म्हसून गायी परत काय येत आहेत म्हणून नदीच्या किनारी बघायला गेला तर तिथं स्वयंभू महादेवाची पिंड होती. म्हसून हात जोडले आणि त्यानं जवळच्या एका भुयारात ती पिंड वसवली. ती पिंड काशी विश्वेश्वराची होती आणि त्या पिंडीच्या संरक्षणासाठी तिथं सिद्धनाथ आणि जोगेश्वरी आले. पुढं त्या दोघांचं भव्य मंदिर तिथं बांधलं गेलं आणि मानगंगेतीरी असलेलं ते गाव म्हसवड म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
सेम अशीच एक आख्यायिका सांगितली जाते ती खरसुंडीच्या सिद्धनाथाची. मायप्पा नावाच्या एका भक्ताला सिद्धनाथानं दृष्टांत दिला आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या एका गाईला कालवड झाली. त्या गाईच्या कच्च्या दुधाचा खरवस होऊन त्यातून दोन लिंग निर्माण झाली आणि म्हणून त्या गावाला खरसुंडी सिद्ध खरवस हे नाव मिळालं. आणि ह्योच सिद्धनाथ पुढे आपल्या भक्तांसाठी गावोगावी खेडोपाट्यात जाऊन राहिला आणि भैरवनाथाचा bhairoba झाला. आज त्या भैरोबाची यात्रा गावागावात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पश्चिम महाराष्ट्रात त्या भैरोबाची मंदिरं गावोगावी आहेत. तीन दिवस भैरोबाची यात्रा चालते. पहिल्या दिवशी पालखी निघते, दुसऱ्या दिवशी ताजी यात्रा आणि पोळ्याचा निवद, तर तिसऱ्या दिवशी मटणाची शिळी यात्रा. तुमच्या पण यात्रेचं स्वरूप असंच असतंय का? तुमच्या ऐकण्यात bhairoba देवाची नेमकी कोणती कथा आली आहे? तुमच्यापैकी किती जणांच्या गावात भैरवनाथ हे आराध्य दैवत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.